मित्रांनो, 2024ची लोकसभा निवडणूक काँग्रेसने SC STच्या नावावर लढली. प्रत्येक भाषणात त्यांनी सांगितलं की भाजपाची सरकार आली तर ते SC STचे आरक्षण हिसकावून घेईल. यासाठी अमित शहाचे फेक व्हिडिओ सुद्धा सर्क्युलेट केले. पण काँग्रेसने SC ST साठी काय केलंय? मित्रांनो, एन्फोर्समेंट डिरेक्टरेटने सांगितलं आहे की कर्नाटकामध्ये ST funds, ज्या पैशांचा वापर ST समुदायातील लोकांच्या वेलफेअरसाठी होणार होता, या पैशांचा वापर काँग्रेसने 2024च्या लोकसभा निवडणुकीत दारू खरेदीसाठी वापरला. इतकेच नाही तर या ST फंडच्या पैशाने 3 करोडची लॅम्बॉर्गिनी गाडी सुद्धा खरेदी केली गेली. SC funds मधून 14,000 करोड रुपये डायव्हर्ट केल्याबद्दल नॅशनल कमिशन फॉर शेड्यूल कास्टने कर्नाटका सरकारकडून रिपोर्ट मागवली आहे. मित्रांनो, काँग्रेसने 2011 मध्ये जामिया मिलिया युनिव्हर्सिटीला अल्पसंख्याक दर्जा दिला, ज्यामुळे SC ST ला मिळणारे आरक्षण संपवून मुस्लिम्सना 50% आरक्षण देण्यात आले. मित्रांनो, कर्नाटकामध्ये गरीब लोकांच्या नावावर सुरू केलेले इंदिरा कॅन्टीन योजना सुद्धा पैशाच्या अभावामुळे बंद होत आलेले आहे. मित्रांनो, तुमचे या बाबतीत काय मत आहे ते कमेंट सेक्शन मध्ये नक्की सांगा आणि व्हिडिओला शेअर करायला विसरू नका आणि असेच व्हिडिओ बघायसाठी फॉलो नक्की करा.